अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ स्वामी परिवार. तर आपल्या सर्व स्वामी भक्तांसाठी एक आनंदाचा दिवस तो म्हणजे 31 मार्च. याच दिवशी श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकटदिन सोहळा आहे. तर या दिवसामध्ये कोणती सेवा करायला पाहिजे? तर 11 मार्च ते 31 मार्च हा 21 दिवसांचा जो कालखंड आहे त्यामध्ये तर ह्या 21 दिवसांमध्ये आपल्याला श्री स्वामी चरित्र सारामृताचे 21 पारायण पूर्ण करायचे आहेत. म्हणजे रोज एक पारायण करायचं आहे. असे 21 दिवस 21 पारायण आपल्याला करायचे आहेत. ते करत असतानाच 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर तारक मंत्राचं देखील आपल्याला पठण करायचं आहे. आणि ही सेवा आपल्याला 11 मार्च ते 31 मार्च या दरम्यान करायची आहे. आणि ती सेवा आपल्याकडून निस्वार्थी भावनेने झाली तर ती स्वामींना समर्पित होत असते आणि स्वामी आपल्याला त्या सेवेचं अनपेक्षितपणे फळ देत असतात. आणि एक गोष्ट आपल्याला कायम लक्षात ठेवायची आहे, ती बऱ्याच सेवेकऱ्यांना माहिती देखील आहे. आपण कोणतीही सेवा करत असताना दुपारी 12 ते 12:30 या वेळेत कोणतीच सेवा कधीच करू नये, कारण ही जी वेळ आहे ही दत्त महाराजांची भिक्षेची वेळ आहे. त्यामुळे या वेळेत कोणीच सेवा करू नये. 12 ते 12:30 ही वेळ सोडता आपल्याला सेवेसाठी कोणत्याच वेळेचं बंधन नाही. तुम्ही सेवा कोणत्याही वेळी करू शकता, फक्त 12 ते 12:30 ही वेळ सोडून. आणि सेवा कुठे करावी? तर मित्रांनो, तुम्ही सेवा केंद्रात, मंदिरात किंवा घरी असं कुठे पण करू शकता. आपल्याला जागेचं देखील बंधन नाही आहे. फक्त सेवा करत असताना आपली भक्ती, नामस्मरण हे विचलित न होता एकरूप स्वामींना समर्पित होईल अशाच भावनेने आणि निस्वार्थ भावनेने करावी. निस्वार्थ भावनेने झालेली सेवा ही स्वामींना समर्पित होत असते. आणि आपल्याला जागेचं देखील वेळेचं देखील बंधन नाही आहे. आपण सेवा कुठेही करू शकतो. फक्त स्वामी हेच बघत असतात करतो की नाही. त्यामुळे सेवा कुठेही केली तरी चालते, फक्त ती मनातून केली गेली पाहिजे. आणि झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू करतो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा आणि अशा स्वामी सेवेच्या व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.